दिल्लीच्या लाल किल्ल्यासारख्या ऐतिहासिक आणि सुरक्षेच्या दृष्टीने संवेदनशील ठिकाणी एका कारचा अचानक स्फोट झाला. 9 जणांचा मृत्यू, 20 पेक्षा जास्त लोक जखमी. आणि त्यानंतर सुरू झाली देशभरातील सर्वात मोठ्या तपासांपैकी एक मोहीम. पण या तपासादरम्यान पोलिसांना एक धक्कादायक धागा सापडला, तो म्हणजे यामागचं पुलवामा कनेक्शन. या प्रकरणात समोर आलेलं नाव आहे डॉक्टर उमर मोहम्मद, जो फरीदाबादमधल्या अल फलह मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर होता, पण आता संशयित अतिरेकी म्हणून पोलिसांच्या रडारवर आहे. आणि आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत लाल किल्ला ब्लास्ट प्रकरण, त्यामागचं पुलवामा कनेक्शन आणि तपासाची आतापर्यंतची दिशा. तारीख 10 नोव्हेंबर सोमवारी संध्याकाळी नेहमीप्रमाणे लाल किल्ल्याजवळ प्रचंड वर्दळ होती. संध्याकाळी 6:52 लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1 जवळ नेताजी सुभाष मार्गावर एक Hyundai i20 car red लाईटवर उभी असताना जोरदार स्फोट झाला. स्फोट इतका तीव्र होता की आसपास उभ्या असलेल्या 6 गाड्या, 2 ई रिक्षा आणि एक ऑटो पूर्णपणे जळून खाक झाली. जवळच्याच लाल मंदिरातील काचा फुटल्या आणि सगळीकडे धूर पसरला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रात्री तातडीने सुरक्षा आणि तपास एजन्सींची बैठक घेतली. NSG, NIA आणि फॉरेन्सिक सायन्स लॅबच्या टीम्सनी जागेवर पोहोचून पुरावे गोळा करण्यास सुरुवात केली. दिल्ली पोलिसांनी तपासाची दिशा त्या i20 गाडीपासूनच सुरू केली. पोलीस कमिशनर सतीश गोलचा यांच्या मते ही गाडी हरियाणाच्या गुरुग्राममध्ये मोहम्मद सलमान या व्यक्तीच्या नावावर नोंदणीकृत होती. सलमानला रात्री चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्याने सांगितलं, मी ही गाडी दिल्लीतल्या ओखला भागातील देवेंद्र नावाच्या व्यक्तीला विकली होती. पण तपास पुढे गेला तेव्हा नवीन माहिती मिळाली. देवेंद्रने ती गाडी फरीदाबादच्या रॉयल कार झोन नावाच्या सेकंड हँड डीलरला विकली होती आणि तिथून ती गाडी पुलवामाच्या तारिक अहमदकडे पोहोचली होती. म्हणजेच आता हा धागा थेट दिल्लीपासून पुलवामापर्यंत गेला होता. दिल्ली पोलिसांनी जेव्हा फरीदाबादमधील नोंदी तपासल्या तेव्हा आणखी एक मोठा खुलासा झाला. काही आठवड्यांपूर्वीच इथे 2900 किलो स्फोटक पदार्थ जप्त करण्यात आला होता. यात अमोनियम नायट्रेट होतं. हे स्फोटक डॉक्टर मुझम्मिल शकील नावाच्या डॉक्टरच्या ठिकाणाहून मिळालं होतं आणि तो सुद्धा पुलवामाचा रहिवाशी होता. म्हणजेच फरीदाबादमध्ये पुलवामाच्या युवकांचं एक डॉक्टर्स मॉड्यूल तयार झालं होतं, ज्याचा संबंध जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी जोडला जातोय. या मॉड्यूलमध्ये 3 प्रमुख चेहरे होते. डॉक्टर आदिल अहमद, जो काश्मीरच्या अनंतनागचा रहिवासी आहे.
डॉक्टर मुझम्मिल शकील हरियाणाच्या फरीदाबादचा रहिवासी आहे आणि डॉक्टर उमर मोहम्मद हा जम्मू काश्मीरच्या पुलवामा भागातील रहिवासी आहे. आता पाहूया या प्रकरणातील सर्वात गूढ व्यक्ती असलेला डॉक्टर उमर मोहम्मद कोण आहे ते. वय अंदाजे 35 वर्ष, फरीदाबादच्या अल फलह मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर आणि मूळ रहिवाशी पुलवामा जिल्ह्यातील अवंतीपुरा परिसरातला. त्याचे वडील नबी भट आणि आई शमीमा बानू दोघेही उच्चशिक्षित आणि प्रतिष्ठित कुटुंबातले. पण सूत्रांच्या माहितीनुसार उमर गेल्या काही वर्षांपासून जैश ए मोहम्मदशी संपर्कात आला होता. त्याचे साथीदार डॉक्टर आदिल अहमद आणि मुजम्मिल शकील आधीच अटक झाले होते आणि हीच गोष्ट उमर मोहम्मदसाठी धक्कादायक ठरली असावी आणि अटकेच्या भीतीनेच त्याने आत्मघाती स्वरूपात लाल किल्ला बॉम्बस्फोट घडवून आणल्याची शंका व्यक्त होते. फॉरेन्सिक तपासात हे स्पष्ट झालं की स्फोट गाडीच्या मागच्या भागात झाला. वापरलेलं स्फोटक होतं अमोनियम नायट्रेट फ्युअल मिक्सचरचं. घटनेच्या जागेवरून सर्किट बोर्ड, टायमर, बॅटरी आणि वायरिंग मिळालं. म्हणजेच हा नियोजित स्फोट होता आणि CNG फुटली असा प्राथमिक अंदाज चुकीचा ठरतो. काही मृतदेहांचे अवशेष सापडले आहेत, ज्यांची DNA चाचणी दिल्ली पोलिसांनी सुरू केली आहे, ज्यावरून हे ठरणार की ही गाडी चालवणारा खरोखरच उमर मोहम्मदच होता का. आता जाणून घेऊयात या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत पोहोचला ते. लाल किल्ला परिसरातील 40हून अधिक CCTV कॅमेऱ्यांचं फुटेज स्कॅन केलं जात आहे. स्फोटाच्या वेळी सक्रिय असलेले सर्व मोबाईल नंबर तपासले जात आहेत. काही आठवड्यांपूर्वी हरियाणामध्ये पकडलेला RDX sample आणि या घटनेतील स्फोटकांचा रासायनिक नमुना समान असल्याचं दिसून आलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बैठकीनंतर हा तपास NIAला सोपवण्याची शिफारस करण्यात आली. या घटनेनंतर देशभरात विशेषतः दिल्ली, मुंबई, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि बिहारमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. दिल्ली पोलीस कमिशनर सतीश गोलेचा म्हणतात, ही केवळ दुर्घटना नाही, देशाच्या सुरक्षेला दिलेला हा थेट इशारा आहे. लाल किल्ल्यासारख्या उच्च सुरक्षा असलेल्या भागात झालेला स्फोट म्हणजे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेसाठी मोठा इशारा आहे. पोलिसांकडे सध्या DNA अहवाल आणि स्फोटकांच्या रासायनिक चाचण्यांचे विश्लेषण बाकी आहे. पुढील काही दिवसात हे स्पष्ट होईल की उमर मोहम्मद खरोखरच मरण पावला आहे की तो अद्याप फरार आहे. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.